आपण हॉटेलमध्ये गेलो ना की आपल्याला भजी प्लॅटर व नंतर roti platter असे अनेक प्रकारचे प्लॅटर मिळतात, परंतु भाकरी प्लॅटर तुम्ही कधी बघितलाय नाही ना? त्याकरता कुठल्या हॉटेलमध्ये जायला नको बरं का, आपल्या अनुराधा चॅनलच्या किचनमध्ये आपण आज भाकरीचा प्लॅटर करणार आहोत. चला तर मग आपण स्वयंपाकघरात जाऊयात आणि आपलं भाकरीचं प्लॅटर कसं करायचं ते बघूयात. आपण आता एक वाटी पाणी आपल्या पातेल्यात उकळायला ठेवणार आहोत. एक वाटी पाण्याला एक वाटी आपण तांदूळाचं पीठ घेणार आहोत. त्याच्यात अंदाजे दोन भाकरी आपल्या होतात. म्हणजे ज्या प्रमाणात आपल्याला तांदूळाची भाकरी करायची असेल त्या प्रमाणात पाणी घ्यावं. पण एक मात्र मला सांगायचं आहे बरं का, तुम्ही जर पहिल्यांदाच करत असाल तर एकदम पाच सहा वाट्यांचं करू नये, दोन दोन वाट्यांचं करावं. म्हणजे काय होतं की आपली उकड चांगली निघते. एकदा सवय झाली की काही प्रश्न येत नाही, पण तोपर्यंत थोडंसं लक्ष द्यायचं. आता आज जरी आपण हे उकड घेऊन आपण तांदूळाचे वगैरे भाकरी करणार असू, पण समजा जर तुम्हाला भाकरी करायला थापून करायला जमत नसतील तर अशी उकड घेऊन ज्वारी आणि बाजरीच्या सुद्धा भाकरी करता येतात बरं का, आणि त्या थापायच्या नाही, मग पोळ्यांसारख्या चक्क लाटल्या तरीसुद्धा चालतं. आता ह्याच्यामध्ये आपण हे एक वाटी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तयार पीठच आहे जे बाजारात विकत मिळतं तेच आपण घेतलं आहे. आता हे आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात आणि लागली आपण त्याला हलवूयात. गॅस मात्र टाकल्यावर लहान करायचा बरं का, नाहीतर आपलं पीठ खाली लागण्याची शक्यता असते. हे पहा, रंग बदलला आहे म्हणजे आपल्याला हे आपलं पीठ एकत्र झालं आहे. त्याच्यावर आता झाकण ठेवू आपण. दहा सेकंद फक्त ठेवायचं, म्हणजे ती वाफ तयार होते आणि मग मात्र गॅस बंद करायचं. पण अगदी थोडा वेळच ठेवायचं बरं का, नाहीतर खालून लागण्याची शक्यता असते. आज आता आपण पातेल्यात घेतलंय, पण मी सांगू का तुम्हाला खरं, स्टीलच्या कढया घ्याव्या छोट्या छोट्या, म्हणजे मग काय होतं ते आपल्याला ते चांगलं फिरवता पण येतं. मुख्य म्हणजे कढई खालनं जाड असते, त्यामुळे आपलं पीठ खाली लागत नाही. आता आपण तांदूळाचं पीठ आपल्या परातीमध्ये ओतून घेऊयात. रंगही बदलला आहे आणि मस्त आपलं पिठाला चांगली वाफ आली. असंच पीठ आपण मोदकाच्या वेळेला करतो. आता पाण्याचा थोडा हात लावत लावत पीठ आपण मळून घ्यायचं. पा पीठ गरम आहे बरं का, त्यामुळे पाण्याचा हात लावायचा, म्हणजे काय होतं चटका बसत नाही. अगदी जर तुम्हाला वाटलं ना तर सरळ याचे दोन तीन छोटे छोटे तुकडे करायचे आणि मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं, म्हणजे सुद्धा आपलं पीठ चांगलं मळलं जातं. या सगळ्या पळवाटा सांगते, पण हाताने सुद्धा चांगलं मळता येतं, हळूहळू होते सवय. मंदा झालं का गं मळून? हां चला, आहे की नाही मंदाने किती छान मळलं. मंदा आपण थापून करूयात का लाटून? आज आपण असं करूयात, लाटून दाखवूयात, म्हणजे ज्या नवीन मुली असतील की नाही त्यांना या भाकरी करायला सोपं जाईल. आता पीठ आपलं मळून झालेलं आहे छान. तांदूळाचंच पीठ आपण थोडंसं पोळपाटावर घालून घेतलंय आणि आता लाटून घेऊयात.
तांदूळाच्या भाकरीला थोडीशी साईडने अशा क्रॅक्स किंवा अशा भेगा पडतात बरं का, पण त्या पडतात म्हणजे अगदीच जर वाटलं तर एखाद्या झाकणाने त्याला गोल आकार दिला तरी चालू शकतं, पण घरीच जर आपण खाणार असू तर असं थोड्याशा क्रॅक्स असल्या तरी चालू शकतात. आहे की नाही? ज्यांना भाकरी थापता येत नाही त्यांना अशा पद्धतीने भाकरी करणं अगदी सोपं जाईल. आता भाकरी आपली पूर्ण लाटून झाली, आता आपण भाजून घेऊयात. आत्तासुद्धा भाकरीची पिठाची बाजू म्हणजे ज्याच्यावर आपण लाटलं की नाही ती पिठाची बाजू मात्र वर घ्यायची. आता याच्यावर पाण्याचा हात फिरवायचा. आता एक मंदा ती फिरवत होती पाण्याचा हात, त्या मला एक ओवी सुचली बरं का. फिरवते बाई मी भाकरीवरी पाण्याचा हात, जशी आजी फिरवते नातीवर मायेचा हात. आणि तुम्हाला सगळ्यांना एक सांगायचं आहे बरं का, पहिल्यांदा भाकरी गोल नाही आली, जाड बारीक झाली, एखाद्याला क्रॅक पडली, काही हरकत नाही, हळूहळू करता करता नक्की तुम्हाला जमेल, पण करायची मात्र सोडू नका, कारण भाकरी हे आपलं मुख्य जेवण आहे आणि मुख्य चवीला खूप छान लागते. आता ही भाकरी आपण गॅसवर भाजून घेऊयात. छान फुगते की नाही भाकरी, असं साईडनी बाजूनी असं दाबत राहिलं ना की ती भाकरी छान फुगते. छान भाकरी आपली तांदूळाची तयार झाली. आता आपण नाचणीची भाकरी कशी करतात ते बघूयात. आता आपण नाचणीची भाकरी करतो, त्याच्यावर करता एक वाटी पाणी आपण पातेल्यात घेतलंय. नाचणीची भाकरीसुद्धा अतिशय चवीला चांगली लागते आणि मुख्य पौष्टिक. सगळ्याच भाकऱ्या ग्लुटेन फ्री आहेत, तांदूळ आणि मका सोडून, पण नाचणी, ज्वारी, बाजरी या तिन्ही ग्लुटेन फ्री आहेत, त्यामुळे ज्यांना डाएट करायचं आहे त्यांनी या भाकऱ्या खा भाकरी खायला हा काही हरकत नाही. आणि एखाद्याला चेंज म्हणून तांदूळाची आणि मक्याची खावी. थोडंसं मीठ घातलंय, पाण्याला चांगली उकळी आली, गॅस आपण लहान करूयात. आता याच्यात आपण नाचणीचं एक वाटी पीठ घालणार आहोत. हे जे पीठ घालतात ना याला वैरणं असं म्हणतात बरं का, म्हणजे पीठ वैरायचं असं म्हणतात. आहे की नाही? मराठी नवीन शब्द लक्षात आला का तुमच्या? एक पीठ टाकलं नाही म्हणायचं, पीठ वैरलं असं म्हणायचं. पटकन सारखं करायचं, त्याला चांगली वाफ आली की त्याच्यावर लागली झाकण ठेवायचं आणि लागली गॅस बंद करायचं. एक पाच मिनटं चांगली त्याला दणकून वाफ आली की त्याची भाकरी करायला घ्यायची. आता आपण नाचणीची भाकरी करूयात. काय छान वाफ आली की नाही, आणि वाफ चांगली मुरली. आता आपण छान मघासारखं पीठ मळून घेऊयात आणि त्याची भाकरी करूयात.
आता आपण थापून भाकरी करूयात हं नाचणीची. हे नाचणीचं बी पीठ होतं ते आपण छान मळून घेतलंय आणि आता ही थापून आपण भाकरी करूयात. भाकरी थापायला नाचणीचंच पीठ घेतलंय बरं का. आता आपली नाचणीची भाकरी थापून झालेली आहे. आता आपण तव्यावर टाकून भाजून घेऊयात. हे टाकताना जर मध्ये फोड आला ना तर म्हणतात काय माहिती का, बहुतेक पाहुणे येणार आहेत. आता लागली आपण पाणी फिरवून घेऊया. भाकरी कुठली भाकरी करायची असेल तरी प्रोसिजर सगळी किंवा ही पद्धत एकच आहे की भाकरी टाकायची, दोन मिनिट दोन सेकंद थांबायचं, लागली पाणी फिरवून घ्यायचं आणि थोडंसं पाणी सुकत आलं की लागली भाकरी उलटायची. गॅस मात्र थोडा मोठा पाहिजे बरं का. गॅस लहान असेल आणि आपण पाणी फिरवलं तर ते पा पाणीचंही वाफ होऊन जाते, पण खालनं भाग भाकरी पकली जात नाही, म्हणजे शिजली जात नाही किंवा भाजली जात नाही आणि मग अशा वेळेला भाकरी उलटताना ती तुटण्याची शक्यता असते. अशी थोडी पांढरी पांढरी व्हायला पाहिजे, म्हणजेच भाकरी भाजली गेली असं लक्षात येतं. आता भाकरी आपण उलटून घेऊयात आणि भाजून घेऊयात. मस्त भाकरी फुगली. आता नाचणीची भाकरी झाली. आता आपण मक्याची भाकरी करूयात. आता आपण मक्याची भाकरी करतोय. आज जरा हाताचा थोडं दुखतोच आहे हात, त्यामुळे म-, मला मंदा मधनं मधनं मदत करते बरं का. थोडंसं मीठ घातलंय. मक्याची भाकरी म्हटलं की आपल्याला सरसो का साग वगैरे असं छान पंजाबी स्टाईल जेवण असेल असं वाटतं बरं का. पण मक्याची भाकरी ही आमच्या सोलापूरला म्हणजे गावाकडे नेहमी केली जाते. जिथे जे उगवतं त्याची भाकरी किंवा ते पदार्थ घेऊन स्वयंपाक केला जातो. तसं सोलापूरला मक्याची भाकरी नेहमी केली जाते. आता एक वाटी पाणी आपण उकळत ठेवलं होतं, त्याच्यामध्ये आपण थोडंसं चवीपुरतं मीठ घातलंय आणि एक वाटी मक्याचं पीठ घेतलंय. मक्याचं पीठ पिवळसर असतं आणि कॉर्नस्टार्च हे पांढरं असतं, म्हणजे जसं गव्हाचं पीठ आणि मैदा ह्यात जो फरक आहे तोच मक्याचं पीठ आणि कॉर्नस्टार्च ह्याच्यामध्ये फरक आहे. वाफ आलेली झाकण ठेवायचं आणि खालचा गॅस बंद करायचा आणि एक पाच मिनटं चांगली वाफ त्या पिठामध्ये मुरू द्यायची. आता हे मक्याचं पीठसुद्धा आपण पाणी लावत लावत मळून घेऊयात. आता मक्याचं आणि नाचणीचं पीठ मी विकतच आणलं होतं बरं का. आपण घरीसुद्धा आपण मक्याचं पीठ करू शकतो. आणले दाणे ना की चांगलं त्या चांगलं त्याला ऊन दाखवायचं, कडक वाळवायचं आणि गिरणीमधनं बारीक पीठ दळून आणायचं.
तर पीठ मळून घेतलंय, आता आपण बा-, मक्याची भाकरी लाटून करूयात. पोळपाटाच्या खाली जर आपण कापड ठेवलं ना किंवा एखादा कागद, अगदी न्यूजपेपर ठेवला तरी सुद्धा हरकत नाही. म्हणजे काय होतं की आपला ओटा पीठ पडून खराब होत नाही आणि उचलायला सोपं जातं. मगाशी मुद्दामून ठेवला नव्हता की ते मला दाखवायचं होतं की समजा जर नाही ठेवलं तर आपला ओटा कसा खराब होतो आणि कापड ठेवल्यावर आपल्याला काम आणखी सोपं होतं. आता भाकरी आपली थापून झाली, आता आपण भाजून घेऊयात. ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ ह्याच्यापेक्षा भक-, मक्याची भाकरी तव्यावर जरा शिजायला किंवा भाजायला थोडा वेळ जास्त लागतो. मक्याची भाकरी बघितली की मला गावाकडचे म्हणजे आपलं तांबोळ आहे की नाही तिकडची आठवण येते. मस्त चुलीवरची गरम गरम भाकरी घ्यायची ताटामध्ये, त्याच्यावर नुसतं कच्चं तेल म्हणजे शे-, शेंगदाण्याचं कच्चं तेल घ्यायचं, त्याच्यावर भाक-, त्याच्यात थोडं तिखट मीठ घालायचं, मुठीने फोडलेला कांदा आणि भाकरी, तेल, तिखट आणि कांदा खायचं, दुसरं बरोबर काही लागत नाही. तर भाकरी आपण उलटून घेतली आहे, आता ती आणखीन थोडी भाजून घेऊयात.
कुठं जाणार, सगळीकडनंच निघते ते.
मक्याची भाकरीसुद्धा आपली तयार झाली आहे की नाही. किती रंगीत रंगीत आहेत की नाही, आणि मुख्य म्हणजे पौष्टिक. नेहमी पदार्थ करताना आपल्या मनात एक नेहमी असतं, हा पौष्टिक असेल का, हा चांगला असेल का, उगीच नसत्या शंका घेऊन आपण स्वयंपाकाला लागतो आणि मग काहीतरी गडबड होते. त्यापेक्षा कुठले पदार्थ पौष्टिक आहे याचा विचार करणं आपण सोडून देऊयात, कारण आपले भारतीय सगळेच पदार्थ मग महाराष्ट्रातले असो किंवा इतर प्रांतातले असो ते पौष्टिकच असतात. असेच छान छान पौष्टिक पदार्थ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.